जहां सच्चाई की आवाज दबाई जाती है, वहां सिटी न्यूज उठाता है सवाल.
हर स्क्रीन पर, हर प्लेटफॉर्म पर हमारी मौजूदगी बोलती है.
नमस्कार, सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण बघत आहात सायंकाळच्या बातम्यांमध्ये आतापर्यंतच्या घडामोडी. amravati चांदूर बाजार तालुक्यातील उर्दू माध्यमातील विद्यार्थ्यांना अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत समस्या येत आहेत. साठ विद्यार्थ्यांच्या मर्यादेमुळे अनेक गरजू विद्यार्थ्यांना प्रवेश मिळत नाही. टिपू सुलतान ब्रिगेडच्या जिल्हा कार्यकर्त्यांनी जिल्हा अधिकारी आणि शिक्षण अधिकाऱ्यांची भेट घेऊन समस्या मांडली आहे.
चांदूरबाजार तालुक्यातील एकमेव उर्दू सायन्स कॉलेजमध्ये फक्त साठ विद्यार्थ्यांना प्रवेशाची मर्यादा आहे. त्यामुळे साठ ते सत्तर टक्के गुण मिळवलेले विद्यार्थीही प्रवेशासाठी पात्र असूनही वंचित राहिले आहेत. मराठी व इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांसाठी देखील प्रवेश मिळत नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे शिक्षण अडचणीत आले आहे. टिपू सुलतान ब्रिगेड amravati चे जिल्हाध्यक्ष मुख्तार कुरेशी, उपजिल्हाध्यक्ष राजू बेग, शाखा प्रमुख हारून बेग, शेख फहीम, रियाज अहमद, नजीम बेग, अवेस अहमद यांनी राष्ट्रीय अध्यक्ष शेख सुभान अली व प्रदेशाध्यक्ष जहिरुद्दीन पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी व शिक्षण अधिकाऱ्यांची भेट घेतली. त्यांनी कॉलेजमध्ये शिल्लक राहिलेल्या विद्यार्थ्यांना प्रवेश देऊन त्यांचे भविष्य वाचवावे अशी मागणी केली आहे. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी ही मागणी वेळेवर पूर्ण होणे आवश्यक आहे.
आज हम यहाँ पे टीपू सुल्तान ब्रिगेड कार्यकारिणी जिला amravati की ओर से यहाँ पर जिलाधिकारी साहब कार्यालय में आकर हमने अपना विषय को रखा. विषय कौन सा है कि शिक्षण से रिलेटेड विषय है कि जब बच्चे दसवीं तक का स्कूल पढ़कर ग्यारहवीं के एडमिशन के लिए जब यहाँ पर आते हैं स्कूलों में, साइंस कॉलेज पढ़ना चाहते हैं, अपना फ्यूचर उसमें देखना चाहते हैं, लेकिन ये साल जो है शासन ने दो हज़ार पच्चीस में ग्यारहवीं के एडमिशन ऑनलाइन प्रोसीजर से करने की वजह से जो है चांदूर बाज़ार तालुके के लिए हम यहाँ पर आए कि चांदूर बाज़ार तालुका जिला amravati, जहाँ पे एक नगर परिषद की साइंस कॉलेज की स्कूल है और वहाँ पर जो है एक विचार करने की बात यह है कि नगर परिषद एक ऐसी स्कूल, एक कुल थी, एक स्कूल चांद चांदूर बाज़ार तालुके के अंदर है कि जहाँ पर बच्चों को ग्यारहवीं बारहवीं साइंस करने के लिए एडमिशन लेना पड़ता था और लेकिन ऑनलाइन प्रोसीजर होने की वजह से जो है आज वहाँ के बच्चों पर यह नौबत आए कि कम से कम सत्तर से बहत्तर परसेंट होने के बावजूद भी उन बच्चों को अभी तक चार से पाँच फेरियाँ पूरी हो चुकी है, लेकिन पाँच फेरियाँ पूरी होने के बावजूद भी, पचहत्तर परसेंट होने के बावजूद भी जो है बच्चों को वहाँ पर अभी ग्यारहवीं की साइंस के लिए एडमिशन नहीं मिली है. इसलिए एक खास करके उर्दू मीडियम पढ़ने वाले बच्चों के लिए एक बहुत गंभीर समस्या यहाँ पर तैयार हो चुकी है और तकरीबन कोटा पूरा हो चुका है, साठ एडमिशन का कोटा पूरा हो चुका है, लेकिन अभी तक एडमिशन नहीं मिलने की वजह से जो है बच्चों के माँ बाप जो है बेचैन है, पालक वर्ग बेचैन है, जबकि वो बच्चों में अपना भविष्य देखना चाहते हैं, बच्चों में अपने अरमान देखना चाहते हैं, लेकिन यहाँ पर एडमिशन की एक फजीती होने की वजह से जो है उनके अरमानों पर पानी फिरता नज़र आ रहा है। इसलिए अगर इस पर कुछ बात करने की सोची जाए तो यहाँ पर चांदूर बाज़ार तालुके में जो है इंग्लिश मीडियम, मराठी मीडियम के जो ग्यारहवीं बारहवीं की स्कूल कम से कम आठ से दस आते हैं, इसलिए बाकी मीडियम को जो है एक चांस बनता है ऑनलाइन प्रोसीजर होने के बावजूद भी कि यहाँ नहीं तो वहाँ परसेंटेज के हिसाब से नंबर लग जाएगा, आठ से दस स्कूलों में कहीं ना कहीं नंबर लग ही जाएगा। लेकिन मुस्लिम बच्चों के लिए यहाँ पर एक तरीके की बहुत बड़ी समस्या गंभीर तैयार हो चुकी है, क्योंकि उनको एक स्कूल थी, एक स्कूल के अंदर एजुकेशन लेना था, लेकिन ऑनलाइन प्रोसीजर की वजह से जो है साठ एडमिशन का वहाँ पर कोटा है और बचे हुए साठ से पंचहत्तर परसेंटेज के आसपास के बच्चे भी जो है अभी तक एडमिशन उनको नहीं मिली है, इसलिए घर पे वो अपने इंतज़ार में बैठे हुए है। इसलिए शासन से हमारा अनुरोध है कि इस पर अच्छे ढंग से विचार किया जाए और जो बच्चे उसी स्कूल के अंदर पढ़े हैं और उनके लिए दूसरा कोई ऑप्शन नहीं है, परसेंटेज फर्स्ट क्लास में है, इसके बावजूद भी उनको एडमिशन नहीं मिली तो उनका साल वाया जाएगा, उसका उनका फ्यूचर पूरा ख़राब हो जाएगा। इसलिए शासन से हमारी विनती है कि यहाँ पे कि उनके लिए कुछ ना कुछ इंतज़ाम किया जाए कि उनके एडमिशन ये साल आ, लेने में मदद हो और उनका साल वाया ना जाए, उनका फ्यूचर ख़राब ना हो। इसलिए यहाँ पर टीपू सुल्तान ब्रिगेड की पूरे कार्यकारिणी की ओर से यहाँ पर हम आए हैं, क्योंकि इस कार्यकारिणी के जो राष्ट्रीय अध्यक्ष शेख शेख सुभान अली सर, जिला अध्यक्ष जहीरुद्दीन पठान साहब और जिला कार्यकारिणी के जो हम सभी पदाधिकारी जो है एक तरीके से एक विचारधारा के साथ समाज के लिए जो है एक सामाजिक बांधिलकी के नाते से यहाँ पर पहुँचे हैं और यहाँ पर कलेक्टर साहब के सामने यहाँ पर अपने विषय को रखा है। उन्होंने भी उम्मीद जताई है कि जो कोशिशें होगी वो की जाएंगी और इतना कहकर जो है हम यहाँ पर अपने शब्दों को विराम देते हैं।
विद्यार्थ्यांचे भविष्य सुरक्षित करणे ही आता प्रशासनाची जबाबदारी ठरली आहे. टिपू सुलतान ब्रिगेडच्या प्रयत्नांना प्रशासनाने सकारात्मक प्रतिसाद दिला तर या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा मार्ग उघडेल. amravati तल्या शिक्षण क्षेत्रातील या गंभीर समस्येवर प्रशासन काय पाऊल उचलणार आहे हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आझाद का अमृत महोत्सव या अंतर्गत सुरू असलेल्या हर घर तिरंगा या अभियानाने देशभरात उत्साहाचे वातावरण निर्माण केले आहे. असाच एक उत्साहपूर्ण क्षण भोकरदन तालुक्यातील धावडा गावात पाहायला मिळाला. श्री रावसाहेब दानवे पाटील प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळा तसेच श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय यांच्या विद्यार्थ्यांनी गावातून काढलेल्या भव्य तिरंगा रॅलीला गावकऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे.
भोकरदन तालुक्यातील धावळा गावामध्ये आज देशभक्तीचा एक अद्भुत सोहळा अनुभवायला मिळाला. हर घर तिरंगा, घर घर तिरंगा या अभियानांतर्गत शाळेतील मुलांनी गावातून भव्य तिरंगा रॅली काढली. या रॅलीत केवळ तिरंगाच नाही तर अनेक विविध रंगी आणि मनमोहक कलाकृती पाहायला मिळाल्या. ढोल पथकाच्या गजरात लेझिमच्या तालावर ही रॅली सुरू झाली. काही विद्यार्थ्यांनी सैनिक आणि पोलिसांच्या वेशभूषा परिधान केल्या होत्या, तर काहींनी भारताच्या विविधतेचे दर्शन घडविण्यासाठी अनेक राज्यांमधील लोकांच्या वेशभूषाही यात केल्या होत्या. आपल्या कृषीप्रधान देशाचे प्रतीक म्हणून एक बैलगाडी आणि शेतकरी यांचा सहभाग लक्षवेधी ठरला. वारकरी दिंडीने तर या रॅलीला एक वेगळीच आध्यात्मिक जोड दिली. जवळपास एक हजार दोनशे पंचेचाळीस विद्यार्थी या रॅलीत सहभागी झाले होते. त्यांच्या हातात तिरंगा, चेहऱ्यावर देशभक्तीची चमक आणि मुखात वंदे मातरम आणि भारत माता की जयचा गजर घुमत होता. या रॅलीने केवळ गावकऱ्यांचे लक्ष वेधून घेतले नाही, तर प्रत्येकाच्या मनात राष्ट्राभिमान आणि एकतेची भावना जागृत केली. या कार्यक्रमाच्या शेवटी सामूहिक पसायदानाने रॅलीचा समारोप करण्यात आला.
या रॅलीने हर घर तिरंगा अभियानाचा उद्देश यशस्वी करून दाखवला आहे. विद्यार्थी आणि गावकऱ्यांच्या सहभागातून देशभक्तीची ही ज्योत अधिक प्रज्वलित झाली आहे. अशा उपक्रमांमुळेच आपल्या देशाचे राष्ट्रीय सण आणि अभियान अधिक अर्थपूर्ण ठरतात. यवतमाळ बेंबळा नदी प्रकल्पात पर्जन्यमान वाढल्यामुळे धरणाचे सहा दरवाजे प्रत्येकी पंचवीस सेंटीमीटर उघडण्यात आले आहेत. दरवाजेद्वारे एकशे सव्वीस घनमीटर प्रति सेकंद पाण्याचा विसर्ग होत आहे. प्रशासनाने नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे.
यवतमाळ जिल्ह्यातील बेंबळा नदी प्रकल्पात पर्जन्यमान वाढल्यामुळे धरणाची पातळी नियंत्रित करण्यासाठी सहा दरवाजे प्रत्येकी पंचवीस सेंटीमीटरने उघडण्यात आले आहेत. या माध्यमातून एकशे सव्वीस घनमीटर प्रतिसेकंद पाण्याचा विसर्ग होत आहे. पाण्याच्या प्रमाणानुसार प्रशासन विसर्ग कमी जास्त करत राहणार आहे. नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. कार्यकारी अभियंता, बेंबळा प्रकल्प विभाग, यवतमाळ यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की नदीकाठी अनावश्यक वावर टाळावा आणि सतर्क राहावे. प्रशासन सतत परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे.
नागरिकांनी प्रशासनाचे आवाहन गांभीर्याने घेतले पाहिजे. बेंबळा प्रकल्पात विसर्ग होत असताना नदीकाठी राहणाऱ्यांनी आपले सुरक्षिततेचे उपाय केले पाहिजेत. आजचा दिवस amravati शहरासाठी खूप खास आहे. amravati पोलीस आयुक्तालयाने ऑपरेशन वाईप आउट या मोहिमेअंतर्गत अंमली पदार्थांविरुद्ध एक मोठी मोहीम हाती घेतली आहे. याचाच एक भाग म्हणून आज शहरात एक भव्य सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. या रॅलीमध्ये सहभागी झालेले नागरिक, तरुण तरुणी, महिला आणि ज्येष्ठ नागरिक यांनी एकजुटीने अंमली पदार्थांना शहरातून हद्दपार करण्याचा संकल्प घेतला आहे. या मोहिमेविषयी अधिक माहिती आपण जाणून घेऊया. amravati मध्ये एक अभूतपूर्व दृश्य पाहायला मिळालं. शहरातील रस्ते सायकल स्वारांनी गजबजून गेले होते. निमित्त होतं ऑपरेशन वाईप आउट या मोहिमेअंतर्गत आयोजित अंमली पदार्थ विरोधी जनजागृती सायकल रॅली. या रॅलीमध्ये amravati चे पोलीस आयुक्त अरविंद चावरिया आणि विशेष पोलीस महानिरीक्षक श्रीमती शारदा राऊत यांची प्रमुख उपस्थिती होती. या रॅलीत केवळ पोलीसच नाही तर शहरातील दोनशे ते दोनशे पन्नास सामान्य नागरिक, तरुण तरुणी आणि महिला आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सर्वांच्या चेहऱ्यावर एकच निर्धार होता, amravati ला गांजा आणि एमडी सारख्या अंमली पदार्थांपासून मुक्त करणे. या सायकल रॅलीने संपूर्ण शहरात एक सकारात्मक संदेश दिला आणि अंमली पदार्थांच्या विरोधात एकजूट दाखवली. ही मोहीम केवळ पोलिसांची नसून संपूर्ण अमरावतीकरांची आहे, हेच या रॅलीतून सिद्ध झालं.
अमरावतीकरांनी आज अंमली पदार्थांविरुद्धच्या लढाईत सक्रिय सहभाग घेतला आहे. पोलिसांच्या या प्रयत्नांना नागरिकांनी दिलेला पाठिंबा खरोखरच कौतुकास्पद आहे. ही सायकल रॅली केवळ एक कार्यक्रम नसून अमरावतीला व्यसनमुक्त शहर बनवण्याच्या दिशेने टाकलेलं एक मोठं पाऊल आहे. अंमली पदार्थांच्या विळख्यातून आपल्या तरुणाईला वाचवण्याकरिता सुरू झालेली ही मोहीम नक्कीच यशस्वी होईल अशी आशा आहे. यंदाच्या गणेशोत्सवाकरिता amravati महानगरपालिकेने जोरदार तयारी सुरू केली आहे. महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी स्वतः शहरातील प्रथमेश जलाशय आणि छत्री तलावाची पाहणी केली. या पाहणीमध्ये त्यांनी कोणत्या सूचना दिल्यात आणि पर्यावरणपूरक गणेशोत्सवासाठी काय विशेष योजना केली आहे हे आपण जाणून घेणार आहोत. amravati मध्ये गणेशोत्सवाची लगबग सुरू झाली आहे. यानिमित्त महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी शहरातील दोन प्रमुख विसर्जन स्थळे प्रथमेश जलाशय आणि छत्री तलाव यांची पाहणी केली. या पाहणीमध्ये त्यांनी विविध विभागांना महत्त्वपूर्ण सूचना दिल्यात. आरोग्य विभाग आणि स्वच्छता विभागाला गणेशोत्सव मार्गाची नियमित स्वच्छता आणि फवारणी करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच विसर्जन स्थळी निर्माल्यांसाठी स्वतंत्र व्यवस्था, मोबाईल टॉयलेट्स आणि रुग्णवाहिकेसह प्राथमिक आरोग्य पथक सज्ज ठेवण्यास सांगितले आहे. विसर्जन स्थळांवरील गाळ आणि कचरा काढण्याचे कामही तातडीने पूर्ण करण्याचे आदेश दिले आहेत. गणेशोत्सवादरम्यान रस्त्यांवर आणि विसर्जन परिसरात मोकाट जनावरे आढळणार नाहीत याची दक्षता घेण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. उद्यान विभागाला विसर्जन मार्गावरील झाडांच्या फांद्या छाटण्यास सांगितले आहे, तर अग्निशमन विभाग विसर्जन स्थळी आपत्कालीन पथकासह सज्ज राहणार आहेत. अतिक्रमण विभाग विसर्जन स्थळी दरवर्षीप्रमाणे व्यवस्था करीत आहेत. तसेच बांधकाम विभागाला रस्त्यांवरील खड्डे बुजवून दुरुस्त करण्याचे आणि विसर्जन स्थळी मंडप, बॅरिकेड्स आणि स्टेजची व्यवस्था करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. यासोबतच पर्यावरणपूरक गणेशोत्सवासाठी आयुक्तांनी एक खास आवाहन केले आहे. त्यांनी गणेश भक्तांना मातीच्या मूर्तींचा वापर करण्याचे आवाहन केले आहे. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती पर्यावरणाची हानी करतात, त्यामुळे मातीच्या मूर्तींना प्रोत्साहन देण्यासाठी महानगरपालिकेकडून जनजागृती केली जात आहे. याच प्रयत्नांमुळे अनेक मूर्तिकारांनी मातीच्या मूर्ती बनवायला सुरुवात केली आहे. मूर्तिकारांच्या विनंतीनुसार नेहरू मैदानात मातीच्या मूर्तींच्या विक्रीकरिता खास जागा आरक्षित ठेवण्यात येणार आहे. या पाहणीवेळी अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त आणि इतर संबंधित अधिकारी उपस्थित होते. amravati महानगरपालिकेच्या या पुढाकारामुळे यंदाचा गणेशोत्सव अधिक स्वच्छ आणि पर्यावरणपूरक होण्याची अपेक्षा आहे. त्यामुळे आपणही या आव्हानाला प्रतिसाद देऊन मातीच्या मूर्तींचा वापर करूया आणि आपल्या पर्यावरणाचे रक्षण करूया.
भेटू एका छोट्याशा विश्रांतीनंतर.
आराधना फ्रेश स्टॉक सेल एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट पासून मान्सून धमाका. एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त भव्य मान्सून सेल. डिझायनिंग साड्या, designing dress material, suiting shirting, men's wear, ladies wear, kids wear आणि संपूर्ण लग्न बस्ता. ग्राहकांसाठी monsoon discount. Aradhana wholesale shopping mall, Jawahar gate road, Amravati.
एक व्ह्यू प्लॉटसह मोजकेच प्लॉट शिल्लक. त्वरित संपर्क करा नऊ नऊ तीन शून्य शून्य सात शून्य सहा सहा सात किंवा सात सहा दोन शून्य चार तीन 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 दोन पाच या क्रमांकावर.
शादी और ब्याह की शुरुआत आराधना साड़ी के साथ.
Aradhana wholesale shopping mall, L two Beesland complex, Nandgaon Peth, Amravati, Jawahar road, Amravati.
अमरावतीकरांसाठी सुवर्ण संधी. येणाऱ्या सणवारांच्या पर्वावर स्वतःला आणि स्वतःच्या घराला सजवा इंडियन हँडीक्राफ्ट अँड हँडलूम एक्सपोच्या माध्यमातून. आपल्यासाठी घेऊन आले आहे काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत हस्तकलांच्या वस्तू, दैनंदिन जीवनामध्ये आवश्यक असलेल्या सर्वच वस्तू एकाच ठिकाणी. महिलांसाठी, पुरुषांसाठी आणि लहान मुलांसाठी, घरासाठी, ऑफिससाठी आकर्षक मजबूत फर्निचर, सोबतच किचन करिता विविध साहित्य, आणखी बरेच काही. तर वाट कसली बघताय? नक्कीच भेट द्या Indian Handicrafts and Handloom Expo, Royal Enfield शोरूमच्या समोर, सातूर नाते बडनेरा रोड, amravati.
विश्रांतीनंतर पुन्हा आपले स्वागत.
भोकरदन तालुक्यातील धावडा गावामध्ये आज देशभक्तीचा एक अद्भुत सोहळा अनुभवायला मिळाला. हर घर तिरंगा, घर घर तिरंगा या अभियानांतर्गत शाळेतील मुलांनी गावातून भव्य तिरंगा रॅली काढली. या रॅलीत केवळ तिरंगाच नाही तर अनेक विविध रंगी आणि मनमोहक कलाकृती पाहायला मिळाल्या. ढोल पथकाच्या गजरात लेझिमच्या तालावर ही रॅली सुरू झाली. काही विद्यार्थ्यांनी सैनिक आणि पोलिसांच्या वेशभूषा परिधान केल्या होत्या, तर काहींनी भारताच्या विविधतेचे दर्शन घडविण्यासाठी अनेक राज्यांमधील लोकांच्या वेशभूषाही यात केल्या होत्या.
आपल्या कृषीप्रधान देशाचे प्रतीक म्हणून एक बैलगाडी आणि शेतकरी यांचा सहभाग लक्षवेधी ठरला. वारकरी दिंडीने तर या रॅलीला एक वेगळीच आध्यात्मिक जोड दिली. जवळपास एक हजार दोनशे पंचेचाळीस विद्यार्थी या रॅलीत सहभागी झाले होते. त्यांच्या हातात तिरंगा, चेहऱ्यावर देशभक्तीची चमक आणि मुखात वंदे मातरम आणि भारत माता की जयचा गजर घुमत होता. या रॅलीने केवळ गावकऱ्यांचे लक्ष वेधून घेतले नाही, तर प्रत्येकाच्या मनात राष्ट्राभिमान आणि एकतेची भावना जागृत केली. या कार्यक्रमाच्या शेवटी सामूहिक पसायदानाने रॅलीचा समारोप करण्यात आला.
नागपूर पोलिसांच्या ताबडतोब आणि नेमक्या कारवाईने शहरातील वाहन चोरीच्या मालिकेमागील टोळी अखेर जाळ्यात अडकली आहे. केवळ एका फिर्यादीच्या तक्रारीपासून सुरू झालेल्या या तपासाने तब्बल एक्केचाळीस चोरीच्या दुचाकी गाड्यांचा भांडाफोड केला आहे. नागपूर येथील सव्वीस वर्षीय फिर्यादी सुदर्शन राजेंद्र कावळे यांनी सोळा जुलै रोजी रात्री साडेदहा वाजता आपली होंडा सीबी शाईन ही घरासमोर हँडल लॉक करून उभी केली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजता गाडी गायब असल्याचे लक्षात आल्यावर परिसरात शोध घेतला तरी काहीच निष्पन्न झाले नाही. त्यानंतर अठरा जुलै रोजी तहसील पोलीस ठाण्यात कलम तीनशे तीन भारतीय न्यायसंहिता अंतर्गत अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा नोंदविण्यात आला. तपासादरम्यान दोन ऑगस्ट रोजी पोलीस उपनिरीक्षक शेख रसूल व त्यांच्या पथकाला गुप्त बातमी मिळाली की नोंद असलेला अट्टल गुन्हेगार प्रल्हाद उर्फ करण चंद्रवंशी हा शाईन मोटरसायकल एम एच चाळीस ए झेड शून्य सात वीस वर डागा हॉस्पिटल समोर उभा आहे. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी जाऊन त्याला ताब्यात घेतले आणि वाहनाच्या कागदपत्रांबाबत विचारले असता तो उडवाउडवीची उत्तरे देत असल्याने वाहन चोरीचे असल्याचा संशय आला. सखोल चौकशीत त्यांनी कबुली दिली आहे की हे वाहन त्याने कळमना पोलीस ठाणे हद्दीतून चोरी केले आहे. तसेच तोच तहसील पोलीस ठाण्यातील गुन्हा क्रमांक पाचशे दहा पंचवीस मधील आरोपी असल्याचे फुटेजवरून स्पष्ट झाले. चौकशी दरम्यान प्रल्हाद चंद्रवंशीकडनं दहा चोरीच्या दुचाकी जप्त करण्यात आल्या. त्यानंतर त्याचा साथीदार ब्रजकिशोर सुकुललाल चंद्रवंशी यालाही अटक केली. शिवनी गोपालगंज येथे जाऊन पोलिसांनी एकतीस चोरीच्या दुचाकी जप्त केल्या, ज्याची एकूण किंमत सोळा लाख रुपये इतकी आहे. एकूण दोन्ही आरोपींकडनं एक्केचाळीस चोरीच्या दुचाकी हस्तगत झाल्या असून नागपूर शहरातील बत्तीस गुन्हे उघड झाले आहेत, तर पुढील तपास सुरू आहे.
पाचशे दहा ऑब्लिक दोन हजार पंचवीस जो अठरा सात दोन हजार पंचवीसला जो गुन्हा दाखल होता, त्याच्यामध्ये काही इनपुट्स मिळाले. आमच्या डीबी टीमने, पी आय तहसील यांनी त्याच्यावर वर्कआउट करून त्याच्यामध्ये जो शिवनी येथील आरोपी आहे त्याला प्रथम अटक केल्यानंतर त्याच्या इन्क्वायरीमध्ये जो हा मोटरसायकल विकत घेऊन पुढे विकत होता, हाही आरोपी मिळाला. त्यानंतर संबंध चौकशीमध्ये स्टार्टिंगला आम्हाला दहा गाड्या मिळा मिळाल्या होत्या. त्यानंतर ज्यावेळेस आरोपी अटक केले, दुसरा आरोपी अटक केला विकत घेणारा, त्याच्याकडे एकतीस गाड्या आम्हाला रिकव्हर झालेल्या आहेत. हे वेगवेगळ्या दहा ते बारा पोलीस स्टेशनमधून चोरी केलेल्या व्हेकल आहेत. त्याच्यामध्ये मोस्टली जो तेवीस व्हेकल आहेत त्या झोन तीन मधले व्हेकल आहेत. त्याच्यामध्ये गणेशपेठ, लकडगंज तहसील याचा समावेश आहे. तसेच सदर असेल, बर्डे असेल, कळमना आहे, पारडे आहे, वाठोडा आहे, या ठिकाणच्या सुद्धा गाड्या यांनी चोरल्या, आरोपींनी चोरलेल्या आहेत. इतर काय गाड्या आणखीन मिळतात का, आमचे त्यांचे मोबाईल लोकेशन, त्यांचे सीसी जे आम्हाला प्राप्त सीसीटीव्ही फुटेज यावरून आम्ही याचा तपास केलेला आहे.
सर, संपूर्ण कारवाई कोणत्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आपल्या मार्गदर्शनात टीमनं केलेली आहे?
त्याच्यामध्ये माननीय C P sir, joint C P sir, additional C P sir यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच एसीपी कोतवाली, पी I तहसील यांनी कारवाई केली आहे. त्यांच्या डिटेक्शन टीमने अतिशय चांगलं काम आमच्या केलेलं आहे. त्यातले आमचे स्टाफ असेल, त्यांचे इन्चार्ज असेल, त्यांनी अतिशय मेहनत घेऊन याच्यामध्ये एक्केचाळीस गाड्यांची रिकव्हरी केलेली आहे.
सर, आहेत काय?
निश्चित हे जे त्यांच्या शिवनी या ठिकाणी जिल्ह्यामध्ये त्यांचा रेकॉर्ड आहे, रेकॉर्डवरचे क्रिमिनल आहेत, त्यातूनच आम्हाला ही माहिती इनपुट मिळाली आणि हे डिटेक्शन झालेलं आहे.
अचलपूर येथे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये स्वातंत्र्य दिनाच्या तयारीविषयीची माहिती आपण जाणून घेणार आहोत. हर घर तिरंगा या अभियानांतर्गत शासकीय नियमांचे पालन करत अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समितीने तेरा ऑगस्टपासून ध्वजारोहणाला सुरुवात केली आहे. याच उत्सवात पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाचा मुख्य सोहळा पार पडणार आहे.
मैं Faika Samin, secretary G I O Maharashtra North Zone. जैसा कि आप जानते हैं कि girls Islamic organisation Maharashtra North Zone की ओर से एक campaign Prerna Be the Change from Freedom to Responsibility celebrate की जा रही है. ये कैंपेन एक ऐसा इनिशिएटिव है जिसके माध्यम से हम यूथ को और तमाम समुदाय के लोगों को अवेयर करना चाहते हैं, इंस्पायर करना चाहते हैं, मोटिवेट करना चाहते हैं कि वो एक रिस्पॉन्सिबल नागरिक बने. इस कैंपेन के कुछ लक्ष्य है, मैं वो आपको बताते चलूँ. पहला उद्देश्य इस कैंपेन का ये है कि हम चाहते हैं कि हमारा हर व्यक्ति, हर नागरिक रिस्पॉन्सिबल बने. इसी के साथ दूसरा एक उद्देश्य इस कैंपेन का ये है कि हम चाहते हैं कि हमारे तमाम नागरिक एकजुट होकर समाज की समस्याएं, चाहे वो राजनीतिक हो, आर्थिक हो, सामाजिक हो, नैतिक हो या पर्यावरण से जुड़ी हुई हो, हम तमाम इन तमाम समस्याओं का मिलकर समाधान करने की कोशिश करें. तीसरा मुद्दे मुद्दा ये है कि हम चाहते हैं कि हमारे सोसाइटी में यूनिटी को प्रमोट किया जाए, पीस को प्रमोट किया जाए और तमाम कल्चर की, तमाम रिलीजियस रिलीजन्स की रिस्पेक्ट की जाए. इन्हीं मुद्दों को लेकर और इन्हीं उद्देश्य के तहत हमारी कैंपेन मनाई जा रही है. इसमें मुख्तलिफ एक्टिविटीज़ रहेंगी, जैसे हम यूथ से मीट करेंगे, मुख्तलिफ समुदाय के लोगों से मीट करेंगे. इसी के साथ साथ हम लोग यूथ कॉलेजेस में, स्कूल्स में लेक्चर्स आयोजित किए जा रहे हैं. ह्यूमन चेन जैसी एक्टिविटीज़, कॉर्नर मीट्स के ज़रिए से यूथ में अवेयरनेस लाना चाहते हैं, तमाम समुदाय के लोगों में अवेयरनेस लाना चाहते हैं, ताकि हमारे संदेश को तमाम लोगों तक पहुँचाया जा सके.
ठीक है.
स्टार्टिंग से ओके, तो ये campaign Prerna Be the Change from Freedom to Responsibility G I maharashtra North Zone की तरफ से आयोजित एक कैंपेन है, जो कि eleven to seventeen अगस्त के बीच में मनाई जा रही है.
नहीं जी.
कहाँ पे?
आज की ये प्रेस कॉन्फ्रेंस amravati यूनिट के तहत रखी गई है. amravati
प्रोग्राम कहाँ होने वाला है? amravati में?
पूरे maharashtra में चल रही है.
amravati में कहाँ होने वाला है?
हर घर तिरंगा अभियानात सहभागी होत अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समिती देशभक्तीचा संदेश देत आहे. शासनाच्या आदेशानुसार तीन दिवस तिरंगा फडकवून त्यांना या अभियानाला पाठिंबा दिला आहे. पंधरा ऑगस्ट रोजी सभापती प्रतिभा प्रशांत ठाकरे यांच्या हस्ते होणाऱ्या मुख्य ध्वजारोहण सोहळ्याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. हे बातमीपत्रावरच थांबूया. पुन्हा भेटू नवीन घडामोडीसोबत. आपण बघत राहा फक्त सिटी न्यूज.
हर खबर पर पैनी नजर, हर मुद्दे पर सटीक वार, यही है सिटी न्यूज की पहचान.
जहां सच्चाई की आवाज दबाई जाती है, वहां सिटी न्यूज उठाता है सवाल.
हर स्क्रीन पर, हर प्लेटफॉर्म पर हमारी मौजूदगी बोलती है.
सिटी न्यूज,
हमेशा सच के साथ.